अहो, ते
आंदोलन तर वेगळं आहे, आमचं
ते वेगळा विषय
आंदोलनचं
वेगळं आहे.
आहे, आमचा विषय वेगळा आहे.
वेगळं आहे, हे आमचं वेगळं आहे. आमचं शाहूनगरवासी आहे.
आम्ही
बरोबर. बत्तीस कोट आमदारांनी मंजूर केले, कुठे गेले बत्तीस कोट? नुसते खड्डे खांदून ठेवले तुम्ही. आणि जे खड्डे खांदले त्याच्यावर हे पण नाही टाकलं, मुरुम पण नाही टाकलं आणि खडी पण नाही टाकली. मग हे बत्तीस कोट गेले कुठं?
हे सगळं जे आहे.
तुमच्याकडे पैसे जमा झालेत, फ्लेक्स लागले, बॅनर लागले सगळीकडे की बाबा तुम्ही पाणी पाण्याची कामं सुरू आहेत, पण पाणी काही नाही झालंय. सारखा लाईटचा प्रॉब्लेम, लाईटचा प्रॉब्लेम. तुम्ही बघा की लाईटचा प्रॉब्लेम, आम्हाला काय सांगताय? आमच्या इथे लोकांना पाणी नाही आंघोळीला.
बिल देता भरमसाठ,
आठ आठ दिवस झालं पाणी येत
आठ आठ दहा दहा
बिल बिल
नाही, लोकांना
दिवस झालं पाणी नाही.
देता भरमसाठ, मग पाणी सोडलं पाहिजे ना आठ आठ दिवस.
प्यायला पाणी नाही, गणपतीचे सण आले, गणपतीच्या सणात पाणी नाही,
सोडलं पाहिजे ना, आठ दिवस पाणी नाही.
बिल किती देता?
आणि बिल बिल
सणावाराचं लोकांना बाहेर
लोकांनी काय करायचं?
सारखी लगेच मेसेज फोन.
आणि तुमच्या वॉलमॅनला विचारलं की तो वॉलमॅन एकच उत्तर देतोय की खाली पंपिंग हाऊसला लाईट नाही आणि लाईट नसल्यामुळे
ती खाली जाऊन सांगा,
टाकी भरली नाही, टाकी भरली नाही,
टाक्या भरल्या जात नाही.
गाळ साठलाय तिथं.
आता लाईट नाही तर लाईट
ते काय मग आमचं आहे का? आमच्याकडून तुम्ही बिल घेताय.
वर्षानुवर्षे गाळ साठते, पाऊस जोरात झाला की गाळ साठते.
आणि सगळ्यात मोठा भाग हा सिटीला सिटी लगतचा हा शाहूनगर आहे. आणि शाहूनगरला पाणी नाही म्हणलं तर काय दोन दोन तीन तीन टाके आपल्या जिल्ह्यातलं पाणी बाहेरच्या जिल्ह्यात जाते आणि आम्हाला पाणी नाही.
नाही साहेब, प्रत्येकाला वेगवेगळी कारणं सांगितली जातात. कुणाला लाईट नाही म्हणून सांगते, कुणाला
कुणाला सांगते लाईट नाही, कुणाला सांगते टाकी
आणि ती मॅडम नीट
खड्डे आहेत म्हणून
भरलेली नाही.
बोलत नाही.
सांगितलं जाते.
हा सोडतो, सांगते, हे करते, असली उत्तरं मॅडमची. चार चार वेळा भेटून गेलो मॅडमना.
मॅडमला भेटायला गेलं तर टाइम नाही म्हणतात आम्हाला भेटायला. हा, हे लोकांच्या सेवेसाठी तुम्ही थांबलाय का कशासाठी थांबलाय?
म्हणजे तुम्ही लाख लाख रुपये पगार घेऊन इथं कशाला बसताय? लोकांच्या सेवेला बसताय का नुसता पगार घ्यायला बसताय? आठ आठ दिवस पाणी नाहीये,
बिल आणि फोन केला तर सांगतो वॉल खराब आहे, लाईट नाही.
लाईट नाही, खाली गाळ आलाय.
टाइम टू टाइम पाणी सोडत नाही. तुमचं काम आहे ना तुमच्या खालच्या कर्मचाऱ्यांना सांगायचं, आमचं काम आहे.
मॅडम खाली बोलवा फक्त एक पाच मिनिटासाठी, महाराज साहेब बोलणार आहे त्यांच्याबरोबर, पाच मिनिटासाठी बोलवा.
आणि आता पावसाळा आहे, उन्हाळ्यात काय करणार हो तुम्ही?
हो, पावसाळ्यात पाणी नाही आणि आपलं पाणी बाहेरच्या जिल्ह्यात जाते सगळं.
आणि वॉलमॅन वॉलमॅनला फोन केला तर वॉलमॅन म्हणतो माहित नाही कधी पाणी.
रुपये गेलेत पाण्यासाठी, टँकर रोजचे चालू आहेत एक दिवसाला आम्हाला. आणि माझ्याकडे सगळा हिशोब आहे पाण्याचा.
पाण्याचा ठेपूच नाही.
बंद मीटर आणि तीन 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 हजाराची बिलं.
पाण्याचं तर सोडाच, पण गुरुकुल एक वर्ष झालं गेली गुरुकुलच्या इथे लिकेज आहे, ते लिकेज सुद्धा ह्यांच्याच्यानं काढणं झालेलं नाहीये. पाणी तरी कसं येणार? ह्यांची कारणं वीज खंडित झाली, संप आला, तुमचं झालं, ते तुमचे प्रॉब्लेम आहेत. आम्ही आठशे नऊशे रुपये शिवाय पाणी बिल भरत नाहीये. आ- आता जर तुम्ही पाण्याची जर व्यवस्था केली नाही तर आम्ही कोणीही पाणी बिल भरणार नाही, याला तुम्ही सगळेजण जबाबदार असाल.
टँकरची व्यवस्था तुम्ही करा आमच्या भागात, टँकर पाठवा.
भरले बिल तेव्हा आम्हाला पाण्याचा
हो, पर्याय व्यवस्था करा.
सर्व नागरिकांनी
हजार हजार रुपये घेता येत नाही वरती आमच्याकडे वरती. आमच्याकडे हजार रुपये घेऊन येत नाही वरती म्हणून.
येत नाही का?
मग
पाणी कशाला मारतो?
काल प्र- इथं निवेदन द्यायला आली होती आमची लोक, तर काल मॅडम म्हटल्या की मला वेळ नाही म्हणून निवेदन घ्यायला सुद्धा.
नाही, असं होणार नाही.
आ- ऐका, मग त्याच्यानंतर तुम्ही कोणाकडे दिलं निवेदन? मुल्ला साहेबांच्याकडे. मग जर निवेदन घ्यायला वेळ नसेल, म्हणजे लोकांचं म्हणणं ऐकायला वेळ नसेल, तर प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह करणार तुम्ही?
आता मुद्दा होऊन गेल्या का बाहेर मग?
नाही, असं
असं होतं की नाही मग? लोकांचे मोर्चे, लोक येतात म्हणून असं टाळाटाळ करतायत ना.
आता ऐका एक मिनिट, तुमची कारणं आता सध्या तुमच्या पंपिंग स्टेशनच्या लोकांचा संप आहे.
हो.
बऱ्याच वेळा तुमच्या खाली पंपिंग स्टेशनला लाईट नसते, बरोबर?
बरोबर, लाईटचा
पंपिंग स्टेशन मधल्या मोटर कायम खराब असतात, बरोबर?
कायम खराब असतात अशा.
ऐका, तुमच्याकडे स्टँड बायला मोटर आहेत का?
आहेत, सगळीकडे स्टँड बाय मोटर आहे.
त्या पंपिंग स्टेशनला कायमस्वरूपीची लाईट मिळण्याची काही सोय आहे का? जर बघ, बाकीची आता माहुलीतली लाईट गेली.
आता- सांगतो, याच्यामध्ये काय झालंय, मागं जी आपली एक्सप्रेस फीडर लाईन होती ती एम एस सी बीनी बदलून दुसऱ्या लाईनवरून आम्हाला सप्लाय चालू केला.
ती एमएससीबीची आहे का?
नाही, एक्सप्रेस आहे का तो?
एक्सप्रेस फीडर होता आधी, ते तो एक्सप्रेस फीडर कट करून त्यांनी रेग्युलर लाईनवरून आम्हाला सप्लाय दिला. ते गेली चार महिने, चार महिन्यापासून हा प्रॉब्लेम सुरू झाला आहे.
एक्सप्रेस फीडर देण्याची व्यवस्था
आणि ते कधी होतं, सकाळी नऊ ते अकराच्या दरम्यान एक दोन वेळा लाईट जाते आणि संध्याकाळी एक वेळा असे लाईट जाते, आणि जास्त वेळ नाही, अर्ध्या तासाचा तो विषय असतो. खा सकाळी अर्धा तास किंवा संध्याकाळी अर्धा तास.
साहेब, आम्हाला असली कारण देऊ नका. लाईटचं काय असेल ना ते तुम्ही बघायचं.
नाही, हो ना, मग ते विषय
ते लाईट बिल तुमचं तुम्ही बघायचं, इथं लोकांना पाणी द्यायचं.
तुम्ही ऐका.
पाण्याचं टायमिंग ठरवा ना.
ऐकायला आम्ही ऐकायला दहा वेळा आलो मॅडम थांबते का तिथं?
एक टायमिंग ठरवा पाण्याचं.
तुम्हाला एक्सप्रेस सोय झाली तर प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल तुमचा.
किती वेळा ऐकायचं?
हा, मग ते त्याचे त्याच्यातून पुढचं सांगतो. त्यांनी काय सांग एम एस सी बीने काय केलेलं आहे की ते बावीस केव्ही लाईन बदलून तुम्ही तेहतीस केव्ही लाईनवरून सप्लाय घ्या. तेहतीस केव्ही लाईनवरून जर सप्लाय घ्यायचा झाला तर त्याला तिथं पुढं पूर्ण ट्रान्सफॉर्मर बदलायला लागतो, किओस्क बदलायला लागतो, हा सगळा पूर्ण सेटअप बदलायला लागतो. ह्याने ॲक्च्युली आम्ही आमची एक्सप्रेस फीडर होती ती एक्सप्रेस फीडर देणं अपेक्षित आहे. त्याच्याऐवजी त्यांनी चालू दुसऱ्या लाईनवरून आम्हाला सप्लाय का द्यावा? आम्ही आमचे पैसे भरलेले आहेत, आमचे सिक्युरिटी डिपॉझिट त्यांच्याकडे आहे.
त्या केसमध्ये आम- आमची लाईन परस्पर बदलण्याचं काय कारण त्यांनी?
provide केलं
नाही साहेब, आता हे झालं.
हा विषय
नाही, हा विषय नाही, हा बघा जेन्युइन विषय. कुठं जर असेल लाईट गेली नाही तर हे त्यांची प्रोसेस चालू ठेवू शकतात.
चालू ठेवू शकलो असतो ना.
त्या संदर्भात M S E B ला आपण जसं सांगू की
आणि तुम्ही पुढचं मशिनरी बदलायला मला वेळ पाहिजे ना. ते ट्रान्सफॉर्मर बदलणे त्यासाठी मंजुरी घेण्यावरनं त्याचं
साहेब, एवढं निधी येतो.
सांगा साहेब, वर्ष वर्ष पंपिंग होऊ शकतं. लाईन कंटिन्यू अवेलेबल झाली पाहिजे.
लोकांना पाणी
तोही विषय solve
तुम्हाला आम्ही मॅडमना निवेदन दिलं तर मॅडम निवेदन घेतात थांबतात ना मॅडम.
एक एक मिनिट, एक मिनिट. हा आमची आमची गाडी झाली
एक विषय.
टँकरला जे पैसे त्याचं काय?
तुमची गाडी आम्ही आमचा विषय एवढाच आहे, आमचा विषय एवढाच आहे, आज तीन दिवस झाले पण नाही, आता करायचं काय आम्ही?
ते बिलात करणार आहे का तुम्ही?
नाही, कसं आहे, पिण्याच्या पाण्यासाठी सगळे अवलंबून तुमच्या
आज करायचं काय आम्ही?
अख्ख्या आमच्या इथे
आणि ते लेबर कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडे नाही, माझ्याकडे
आता लेबर कॉन्ट्रॅक्टर विरुद्ध काल एफ I R केला की नाही तुम्ही?
तो जंगम साहेबांच्याकडे आहे आणि माझ्याकडे फक्त त्या request
नाही, दोन तीन दोन तीन गोष्टी बाहेर त्यांना त्यांना पकडा पहिले, कारण त्यांनी त्यांच्या कारभांगराने सगळे वाटलं होतं.
सर्व लोकांना पिण्याचं पाणी सुरळीत मिळावं यासाठी ज्या उपाययोजना करता येतील त्या तातडीनं करा.
हा, त्याच्यासाठी तुम्हाला काही माणूस नाही, तुम्ही तुम्ही सांगा, तुमचं लेबर जर संपावर आहे तर तुम्हाला टेक्निकल माणसं हवी आहेत का?
जे काही तुमचे विषय तुम्ही सांगा.
तशी हवी असतील तर सांगा, ही सगळी फील्डवरची माणसं आहेत.
फील्डवरती
हा, फील्डवरचीच की. मग त्यातलं टेक्निकल माहित असणारा माणसं हवी आहेत का तुम्हाला?
मॅडम तिकडे बसू मॅडम बसा.
तुम्ही इकडे.
तेव्हा मी सांगते की आम्ही बाहेरची माणसं लावलेली आहेत आता, पण त्यांना माहीत तर पाहिजे व्हायला हा वॉल कुठला दाबायचा.
जागेवर बसा.
ते खालचं दुरुस्त झालं का खालचं?
ते आम्ही करून घेतो.
मोडलं होतं ते?
दुरुस्ती आता झाली आहे, आता झाली आहे.
हा, हा.
आता मी तिथंच होतो सकाळी, तिथं आली, आता तिथलं चालू होईल पंपिंग.
ठीक आहे. हा.
मग तुमचं इथलं चालू झालं की आपण
बरं, लाईटचं- लाईटचं काही प्रॉब्लेम
लाईट आता आहे.
मॅडम त्यांची बिलं काढू नका, पहिलं काम करू द्या. जे खड्डे खांदून ठेवलेत ना त्याच्यावर नुसती बिलं देते.
अहो, नाही, बिलं नाही चालू त्यांची
बत्तीस कोटी गेले कुठे सांगा की.
बिलं नाही दिलेली त्यांना नाही दिलेली बिलं अजून आमचं हे झालं
काय काम का करत नाही?
अरे ते संपावर गेली
तो कोण कॉन्ट्रॅक्टर बघा सागर
दिलेलं नाहीये. गेली वर्ष झालं, गेल्या वर्षीचा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला गुरुकुल स्कूलचा, जिथं लिकेज झालं होतं, एक वर्षभर झालं तुम्ही
मॅडम,
तुम्हाला आज पाणी सोडूया आपण.
एक लिकेज सुद्धा
नाही, आजचा दिवस हे बघा.
प्रश्न नाहीये, कायमस्वरूपी प्रश्न येतो. एक दिवस नाहीये. एक दिवस सोडता तुम्ही, चार दिवस सोडत नाही पाणी.
पूर्वी आपली लाईन डायरेक्ट होतडला लाईन होती. ह्यांनी जेव्हा तेहतीस केव्हीवर शिफ्ट केलं त्यांचा डीपी, त्याच्यानंतर त्यांनी माऊलीतलं वेगळं नियोजन आहे, कारण ग्रामीणचं येतं ते मुलानी साहेबांकडे वेगळं आहे, त्यांनी जनरलवर टाकलं, म्हणजे माऊलीतली लाईट गेली की जीवन प्राधिकरणची लाईट बंद. मग तिथली गेली, तीन ठिकाणी पंपिंग आहे आपलं, तिथली लाईट गेली, त्याच्या पुढे कॅम्पातली गेली की परत इथलं आपलं बंद. आपल्याला डायरेक्ट एमएससीबीनी इथं डायरेक्ट लाईन दिली पाहिजे जीवन प्राधिकरणाला. जशी कलेक्टर ऑफिसला हॉटलाईन असते की ती कधीच लाईट जात नाही, तशी डायरेक्ट लाईन आपल्याला जीवन प्राधिकरणला पाहिजे.
लाईन जी असते ती तिथं नाही, ती परत- परत- परत दिली पाहिजे.
एक्सप्रेस लाईन पूर्वी होती म्हणून हा प्रॉब्लेम येत नव्हता, ती परत होती तशी त्यांनी दिली पाहिजे. त्याची कागदपत्र द्या आम्हाला.
काल
मॅडम,
नाही दिली अजून, ते लगेच फोटोकॉपी करून द्या आम्हाला.
मी द्यायला सांगते.
मॅडम, एमएससीबी ची काय अडचण आहे का
ते तीच कॉपी घ्या.
हे आता मॅडम तेच सांगते.
बारा टक्के
नाही, पण एमएससीबी वाले लोक ऐकत नाहीत असं काय आहे?
नाही, नाही, बारा टक्के हो, ऐकत नाहीत ना.
नाही, हा शेवटी इश्यू आहे तो त्यांचा विषय आहे.
नाही, सागर, ऐका ना, ते एक्सप्रेस लाईन कंटिन्यू केली ना, यांचं पंपिंगचा
आम्ही आवळे साहेब त्याचा फॉलोअप घेत आहेत.
एक एक्सप्रेस तिन्ही ठिकाणी त्यांनी जनरलवर टाकली.
पंपिंगचा
जनरल लोकांची लाईट गेली की आपली ती शिफ्ट नाही केली पाहिजे.
नाही, ती नाही shift केली
जशी कलेक्टर ऑफिसची तुम्ही शिफ्ट नाही केली तशी आमची पण शिफ्ट नाही केली पाहिजे.
Shift नाही केली.
आमच्या घरातली लाईट गेली वाहक वेगळा आहे, जीवन प्राधिकरणची गेली की अख्ख्या शाहूनगरचा प्रॉब्लेम येतो, पूर्ण कॅम्पात प्रॉब्लेम येतो.
पाणी रेग्युलर पाहिजे.
बरोबर आहे मॅडम.
तो तो पेपर ते आम्हाला फोटोकॉपी करून लगेच द्यायला सांगा ते.
Primary need आहे ती.
एक मिनिट थांबा, महाराज
आता ही मंडळी आहे.
आवळे साहेबांना बोलवा जरा.
बारा टक्के ना घ्या.
महाराज साहेब मुद्रा.
आवळे हा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, लाईटचा विषय हा आवळे साहेब बघतात, ते मेकॅनिकल आहे, मी सिव्हिल आहे.
महाराज साहेब, इथं गडकरी मॅडम आहेत, त्यांना जरा सांगा. एक मिनिट, मॅडम महाराज
ते सर बोलू शकतात.
खासदार साहेब आहेत, खासदार साहेब.
पण आम्हाला हा विषय माहित नाही सर.
नाही नाही, सांगा ना, सांगा ना.
हॅलो, हा नमस्कार सर. हा गडकरी मॅडम सर नमस्कार. हां, शाहूपुरी शाहूनगरमध्ये सर प्रॉब्लेम आहे आता.
शाहूनगर.
तर लाईटचे सर प्रॉब्लेम आहेत. शाहूनगरला पाणी देण्यासाठी तीन स्टेजमध्ये सर पंपिंग होतं. आपल्या माहुलीमध्ये, विसाव्यामध्ये आणि इथं कॅम्पमध्ये. एका ठिकाणची जरी लाईट गेली, समजा एक पंधरा मिनटं लाईट गेली तर त्याच्या तासभर पाण्यावर परिणाम होतो आहे सर. मग विसाव्यातली लाईट तर सर सारखी जाते, हा विषय आहे. ठीक आहे सर.
बारा टक्के साहेबांना सांगा.
हो सर, हो सर, ठीक आहे. हो सर, बरोबर आहे.
एसीला सांगून लाईटचा प्रॉब्लेम सांगून महाराज साहेब.
ठीक आहे, ठीक आहे. हो, आम्ही sir M S C B ऑफिसमध्ये जाऊन पण पत्र वगैरे देऊन आलो की आमची आम्हाला एक्सप्रेस लाईन द्या, म्हणजे लाईट जाऊ नये. हां, बरं.
पंधरा दिवसाला एकदा तरी प्रॉब्लेम आहे आणि आता सलग तीन दिवस पाणी नाही.
हे बघा, आता मी सगळ्यांना एक सांगते
हा.
मंगळवारी कंपल्सरी नसतं.
की ही आमची स्कीम आम्ही जी रन करतोय ती खूप जुनी आहे. टाक्या सगळ्या जुन्या आहेत, त्यात बदल काही झाले नाहीत. पूर्वी आमच्याकडे स्टाफ दोनशे अडीचशे स्टाफ होता फील्डवरती काम करणारा. कंझ कंझ्युमर होते एक चार हजार, पाच हजार, सहा हजार. आता कंझ्युमर बावीस हजार झाले, स्टाफ शून्य आहे आमच्याकडं. फील्डवरती काम करणारा स्टाफ एक नाही. आम्हाला बाहेरची घेऊन काम करावे लागतं. त्याचे प्रॉब्लेम्स वेगळे असतात. आम्ही जबाबदारी आमचीच आहे, मी काही डिनाय करत नाही. पण हे आहे तुमच्यासाठी शाहूनगर म्हणून नवीन स्कीम होती, तुम्हाला कदाचित माहिती असेल.
माहिती.
नवीन टाकी आपण चार भिंतीला बांधतोय. आत्ता जी जुनी टाकी आहे, दगडी टाकी, ती भरली की नेहमी पाझरून जाते. तिथं आम्ही नवीन टाकी बांधतोय, काम चालू आहे, पाईपलाईन पण टाकायचं. एकदा ती एक वर्ष लागेल त्याला, मात्र ती झाले की बऱ्यापैकी आपला प्रॉब्लेम सुटेल. आता आम्हाला आहे त्यातनंच रन करायला लागतात, त्यामुळे प्रॉब्लेम येतो.
नाही नाही, आता ऐका, आता ही ती टाकीवाले कमीत कमी एक ते दोन वर्ष जातील, तोपर्यंत तुमची यंत्रणा आहे, तुमचे कॉन्ट्रॅक्टर आहे, ते वाढवा.
एक वर्ष लागेल सर, आम्ही बघतो आणि ते जबाबदारी आमचीच आहे,
नाही, आता
हां
आम्ही म्हणत नाही, आम्ही बघतो.
आता जो अगदी डिझास्टर झालं कम्प्लीट, ते संपावर गेले, त्यांनी ते मोडून ठेवलं, त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरचे चार महिने त्यांना पगार केला नाही, या लेवलला सिच्युएशन येऊ देऊ नका.
हां येऊ देऊ नका.
नाही, त्यासाठी आम्ही ठेकेदार
त्याच्यात तुम्हाला जरा जरी शंका आली की काही गडबडी होत आहेत तर ही सगळी मंडळी आमची फील्डवरची दादा अख्खं पूर्ण कॉन्ट्रॅक्ट सगळ्या गोष्टीचं घेऊ, प्लंबर एक दहा प्लंबर तर त्यांच्या संपर्कात असतील.
कॉन्ट्रॅक्टर
बरं.
त्यामुळे तुम्ही कधीही आम्हाला सांगा, आम्ही त्यातला टेक्निकल माणूस तुम्हाला देतो.
कधी हाक मारा.
पण या पद्धतीचं डिझास्टर येण्याची वेळ आणि आम्हाला इथं येण्याची वेळ आणू नका.
कॉन्ट्रॅक्टर व्यवस्थित नसेल तर बदलून टाका तो.
बदलून टाका, बदलून टाका.
नाही, आम्ही त्याच्यावरती गुन्हा फौजदारी ह्याच्यातच नाही जातोय, आम्ही जाऊन पोलिसमध्ये जाऊन आलो.
कुणाचाही सांगा, कुठल्या खासदारांचा आमदाराचा आहे, आम्ही जाऊन त्यांना भेटतो आणि सांगतो त्यांना, कारण कुठल्या तरी खासदार आमदाराचाच असणार. आम्ही सांगतो ना त्यांना की तुमचा माणूस बरोबर काम करत नाही, तुम्ही त्यांचा कशाला तुमच्या अंगावर घेता.
तुमच्यासारख्या महिलेचा उलट इथं सन्मान झाला पाहिजे भविष्यात, की तुमच्या काळात किंवा चौगुले मॅडमच्या काळात शाहूनगरला कधी पाणी कमी पडलं नाही, असा सन्मान झाला पाहिजे. आता काही शेवटी नोकरी आहे, तुमची नोकरी संपली की संपलं, पण शेवटपर्यंत नाव निघालं पाहिजे, असं काम करावं अशी आमची इच्छा आहे.
सागर दादा, ते कॉन्ट्रॅक्टर कोणाचे आहेत पहिले बघा, ते त्याला पहिले शिस्त
ते बघू आपण.
मॅडम एक थोडा वेळ आम्ही त्यांना घेऊन चाललोय मीटिंगला.
कारण त्यांच्या हा घेऊन जा तुम्ही, त्याच्यानंतर आमच्या ताब्यात द्या, आम्हाला बघू द्या त्यांचं. चार चार महिने पगार का होत नाही पोरा, का त्या कामगारांचे पगार नाही झाले तर ते संप करणार ना.
फोटो घ्या.
शाहूनगरमध्ये अ, नेहमीच पाण्याचा आता टंचाई दिवसेंदिवस जास्त जाणवायला लागलेली आहे. अ, अगदी महिन्यातून एकदा किंवा दोनदा जर पाणी नसेल तर माणसं समजून घेऊ शकतात, परंतु चार चार पाच पाच दिवस पाणी येत नाही.
हो चव्हाण साहेब, पांढरे साहेब.
त्याचप्रमाणे तर बोर जरी मारलं तर त्या बोरला पाणी सुद्धा लागत नाही. त्याच्यामुळे प्रत्येक वेळी टँकर बोलवणं आणि वरती डोंगरावर असल्यामुळे टँकर सुद्धा तिथं यायला कुणी अ, जास्त ये- येत नाहीये. त्याच्यामुळे पाण्यात चार चार पाच पाच दिवस पाणी पुरवायचं कसं? आणि नक्कीच हा जीवन प्राधिकरणानं आमचा पाण्याचा प्रश्न सोडवावा. अ, पाणी कसं पुरून जपून वापरतो ते लेडीजला त्यांचं त्यांना माहिती आहे, कारण प्रत्येक पाण्याशिवाय कोणतंही कामच होत नाहीये. आणि दिवसेंदिवस भरपूर पाणी खंडित होतंय, पाणी पुरवठा रेग्युलर तर सुरूच नाहीये. आता एक स्ट्राईक आहे हे कारण ठीक आहे, पण एरवी सुद्धा महिन्यातून अ, बा- एक दहा दहा पंधरा पंधरा दिवस तिथं पाणीच नसतं. मग त्या लेडीजने करायचं काय? आमचा हा प्रश्न नक्कीच इथे सोडवला जावा अशी आम्हाला आमची ज- जीवन प्राधिकरणाला आग्रहाची विनंती आहे.
मी भक्ती जावळे आणि पाण्याच्या ह्या त्रस्त ह्याच्यामध्ये आमचं शाहूनगर आता अडकलेलं आहे आणि सगळ्यात डेव्हलप एरिया म्हणजे आपला शाहूनगर आहे, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. तर गेली मला वाटते की दीड वर्ष झालं गुरुकुलच्या इथलं लिकेज सुद्धा ह्यांच्याच्यानं काढण्याला झालेलं नाहीये आणि तुम्ही आता स्ट्राईकचे, संपाचे वगैरे आम्हाला कारणं देताय, लाईटीचे कारणं देताय. एकतर आठवडा झालं, आठवड्यात तीन वेळा एक तर तुम्ही पाणी सोडता, त्या तीन वेळेच्या पाणीला पण तुम्ही व्यवस्थित पाणी जर सोडत नसाल तर तुम्ही काय कारणं देणार ना? आमचा जर हा प्रश्न सॉल्व्ह केला नाही शाहूनगरवासियांचा तर आम्ही कुणीही पाणी बिल भरणार नाही.
भाग्यश्री घोरपडे, शाहूनगरमध्ये राहते. च- गेली चार महिने झालं पाण्याचा प्रॉब्लेम आहे. पावसाळा असला तरी पा पाण्याचा प्रॉब्लेम आहे, उन्हाळा असला तरी पाण्याचा प्रॉब्लेम आहे. आणि जर सोडलं पाणी तर पंधरा मिनिटाच्या वर पाणी सोडतच नाही आहेत. आणि फोन केला तर म्हणे काय मोटरी जाम झाल्या, अं, पा पाऊस पडला, अं, काही कारणे सांगतात लोक. आणि कुणीही अं, म्हणजे खूप वेळा फोन केला, कुणीही त्याची अं, दखल घेत नाही. हां, पाणी पाण्यासाठी <laughs> करावं मला.
नमस्कार, मी अलका चव्हाण. मी अ, परिणिती रेसिडेन्सीमध्ये राहते सर. आज सात वर्ष झालं माझ्या इथे तर राहायला आहे मी. पण पाण्याचा आमचा आता गेली बरेच वर्षापासून प्रॉब्लेम चालू आहे. त्यांनी म्हटले तुम्ही प्रॉब्लेम आहे तुमचा नळाचा तो दुरुस्त करून घ्या, उलटं सुलटं कनेक्शन बसवले. आम्ही तो पण खर्च करून सगळा भरला. गेल्या वर्षी आम्ही एक लाख वीस हजार रुपये पाणी बिल भरले सर, तरीही आम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम आहे. आता ह्या तीन महिन्यात जवळजवळ आठ ते नऊ हजाराचे टँकर आमच्याकडे चालू आहे आणि अजूनही काल पण टँकर आमचा झाला. मग पाणी ते सोडत नाही तर मग आम्ही बिल कसं भरणार ना त्यांचं? आता जवळजवळ सत्तावीस हजार रुपये बिल त्यांनी आम्हाला दिले. मग ते पेड केलं तर ते दोन दिवस पाणी सोडतात, परत आहे असं परत चालू करतात. मग हे पाण्याचा प्रॉब्लेम आमचा त्यांनी मिटवावा. आम्ही बिल भरायला कधीही नाही म्हणणार नाही, पण त्यांनी पाण्याचा प्रॉब्लेम आमचा मिटवल्याशिवाय आम्ही आता बिलच भरणार नाही अजिबात.
हा शाहूनगरवासियांच्यासाठी अत्यंत जिव्हाळ्याचा आणि मूलभूत प्रश्न आहे. हा प्रश्न प्राधिकरणानं जो त्यांच्या कारभारामध्ये ढिसाळपणा आलेला आहे तो तातडीनं दुरुस्त करावा. हा, कारण प्रत्येक फॅमिलीला पाण्याची आवश्यक आवश्यकता आहे. तीन तीन चार चार दिवस पाणी नसेल तर शाहूनगरवासियांनी दुसऱ्याच्या बोरवर न जाऊन उतार वयात पाणी आणणं शक्य आहे का? बिलं घेताना तुम्ही भरमसाठ बिलं घेता पण सर्व्हिस त्या मानानं देत नाही. जर कॉन्ट्रॅक्ट पद्धतीची माणसं कामं करत नसतील तर तुमचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो तातडीनं बदलावा व शाहूनगरवासियांना पाण्याची सोय तातडीनं करून द्यावी ही विनंती.
मंजूर झालेला आहे आणि त्या देखील असताना शा जीवन प्राधिकरणाकडे जेव्हा चौकशी केली असता त्यांची उत्तरं येतात की एम एस सी बीकडून लाईटचा प्रॉब्लेम आहे, पाणी भरपूर आलं, नदीला पाणी आलं की गाळ साठला म्हणून सांगतात. वर्षानुवर्ष गाळ पा भरपूर पाणी आलं की गाळ साठला, मग गाळ काढायचं काम किंवा जे लाईटचं काम हे प्राधिकरणाने तातडीने लक्ष घालावं. आणि दरवेळेला त्यांनी एम एस सी बीला पुढं करून एम एस सी बीच्या खांद्यावरती एम एस सी बीला पुढं करतात आणि स्वतःची बचाव करतायत. तर तसं करून आणि एम एस सी बीने पण दखल घ्यावी की तुमचा वापर करून ते लोकांची दिशाभूल करतायत की एम एस सी बीमुळं लाईटचा प्रॉब्लेम आहे, लाईटचा प्रॉब्लेम आहे. तर एम एस सी बीने याची दखल घ्यावी आणि जीवन प्राधिकरणाला प्रश्न विचारावा की आमच्यामुळे नेमका प्रॉब्लेम आहे की जीवन प्रभा जीवन प्राधिकरणामध्येच कामात ढिसाळपणा आहे आणि हा ढिसाळपणा त्यांनी दूर करावा आणि लोकांची जी अडचण आहे ती दूर करावी. आणि कुठल्याही शाहूनगरमध्ये लहान मोठे वयस्कर जे ज्येष्ठ आहेत त्यांना कुठल्याही अडचणी टाकू नये आणि हा पाण्याचा प्रश्न लवकरात लवकर सॉल्व्ह करावा, नाहीतर मोठ्या प्रकारचा कुठला तरी निर्णय घ्यावा लागेल. हे यांनी हे सर्व जीवन प्राधिकरणाने लक्षात घ्यावं.
जवळजवळ या वर्षभरात साधारणतः महिन्यातून एक दोन वेळा पाणी येत नाही आणि पाणी का आलं नाही तर त्यावेळी विचारलं असता कधी खाली पंपिंग स्टेशनमध्ये लाईट नसते, पंपिंग स्टेशनमध्ये मोटर खराब असते आणि आज तर पंपिंग स्टेशनवरची माणसं संपावर गेली. त्याच्या व्यतिरिक्त कुठं पाण्याचं लिकेज असलं तर पाणी सोडलं जात नाही. अशी बरीच कारणं प्रत्येक वेळेस दिली जातात. आता प्रत्येक गोष्टीवरती पर्याय आहे. उदाहरणार्थ पंपिंग स्टेशनवरती जर लाईट नसेल तर तिथं एक्सप्रेस फीडरवरून की जिथून कधीच लाईट जात नाही अशा फीडरवरून लाईट घेणं शक्य आहे. मोटर जिथं खराब होते त्या ठिकाणी स्टँड बायला मोटर ठेवणं शक्य आहे. अशा बऱ्याच गोष्टी. जर आता खालचे जर कामगार संपावर गेले असतील तर नवीन कॉन्ट्रॅक्टर नेमून नवीन कामगार ठेवायला सुद्धा काय अडचण नाही. अशा प्रत्येक वेळेस यांची काय ना काय ती कारणं असतात. इथून पुढं जर जीवन प्राधिकरणकडून अशा प्रकारची सारखी वारंवार कारणं देण्यात आली तर आंघोळी म्हणजे अगदी प्रातर्विधीच्या पासून आंघोळीपर्यंत सर्व विधी करण्यासाठी जीवन प्राधिकरणाच्या ऑफिसमध्ये येणार आहे, लक्षात घ्या. आताच आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराजसाहेब हे गडकरी मॅडमशी बोललेले आहेत. तुमची जे काय तक्रारी असतील त्या मला सांगा किंवा त्याच्यावरती तुम्ही तातडीने उपाययोजना करा, अन्यथा महाराजसाहेबांनी सुद्धा त्यांना त्यांच्या भाषेत सांगितलेलं आहे, शाहूनगरवासियांना पाणी वेळेत मिळालं पाहिजे असं सांगितलेलं आहे. आता बघूयात, आज तर पाणी सोडतो म्हटलेत आणि पाणी येईल म्हणून सांगितलेलं आहे आत्ताच, आणि अनेक लोकांनी या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. मात्र खरोखर हात जोडून सर्व शाहूनगरवासियांच्या महिलांच्या तर्फे, सर्व नागरिकांच्या तर्फे जीवन प्राधिकरणाला आणि त्याच पद्धतीनं एम एस सी बीला सुद्धा, एम एस सी बीनं तिथली काहीतरी लाईन शिफ्ट केलेली आहे ती पूर्ववत करावी, तिथं कायमस्वरूपीची जी लाईट होती ती देण्यात यावी ही या आपल्या माध्यमातून विनंती करतो. आणि